तुम्ही काय म्हणाल? तुम्ही तिथं काय चाललंय ते तुम्हाला सहसा कळत नसेल, पण साहेबांनी आता
आता मला कळत नाही, पर साहेबाला सर्व कळतंय ना. साहेबाला सर्व कळतंय, जे काय चालू आहे, काय चा चालतंय, का होतंय, हे सगळं साहेबाला अनुभव आहे. आणि साहेब जे निर्णय घेईल तेच खरं आहे आणि कोर्ट जे निर्णय देईल तोच खरा आहे.
पण आता साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने जे पण तपास अधिकारी होता त्याचे सगळे अधिकार काढून घेतलेले आहेत.
साहेब बोलले ना, आता साहेब बोलले ते तर तुम्हाला माहितीच आहे. मी बोललं तेवढंच आहे, साहेब सांगितलं तेवढंच आहे, ह्याच्यात काही वेगळं प्रश्न नाही.
न्याय भेटेल अशी आशा.
हां, आता न्याय तर आम्हाला कोर्ट देईल, सरकार तर अजूनपर्यंत दिलं नाही. एकशे पस्तीस दिवस झाले पर सरकारने अजून पण आमचं दखल घेतलं नाही आणि सरकार आम्हाला न्याय दिलं नाही. आणि आता आम्हाला कोर्टच न्याय देईल. साहेब आता लढतात ते न्याय न्यायासाठी लढतात, आम्हाला न्याय मिळावा म्हणून गरिबाला.
ओके.